ज्या ठिकाणी चांगला बँक निर्माण होतात त्या ठिकाणी आर्थिक सक्षमता वाढते. नव्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी या बँका महत्त्वपूर्ण ठरतात. सहकारी बँकेमुळे स्थानिक भांडवल निर्मिती व विकास साध्य होतो, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज अमरावती येथील अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकच्या नूतन इमारतीचे उद्घाटन संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. तत्पूर्वी त्यांनी अभिनंदन वर्ल्ड्स या इमारतीची प्रत्यक्ष पाहणी केली. नागरिकांच्या सुविधेसाठी स्थापन करण्यात आलेल्या अत्याधुनिक सेवा सुविधेबाबत त्यांनी बँकेचे अभिनंदन केले. सहकार राज्यमंत्री पंकज भोयर, आमदार सुलभाताई खोडके, आमदार रवी राणा, आमदार उमेश उर्फ चंदू यावलकर, प्रवीण पोटे पाटील, भारतीय जैन संघटनेचे संस्थापक शांतीलालजी मुत्था, बँकेचे संस्थापक हुकुमचंद डागा, अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, सहकारी बँकेमुळे तळागाळातील नागरिकांचा विकास होतो. शेतकरी व लघु उद्योगांना कर्ज त्वरित व बचत सुविधा मिळते. ज्यांना व्यवसाय उद्योगधंदा स्थापन करायचा आहे त्यांना सुरुवातीला कर्ज लागते. त्यामुळे या बँकेचे प्रोत्साहन व सहकार्य महत्त्वपूर्ण ठरते. राज्यात सहकारी बँकांनी कालानुसार बदल केले आहे. त्यामुळे राष्ट्रीयकृत बँकांच्या स्पर्धेत या उत्तम स्थान टिकवून आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सहकाराचे महत्त्व जाणून सहकारिता मंत्रालय स्थापन केले, ज्यामुळे सहकार क्षेत्रात मोठे बदल होत आहे. यातून सहकारातून समृद्धीकडे हा मार्ग जात आहे. गुणवत्तापूर्ण कार्य करून अभिनंदन सहकारी बँक सहकार क्षेत्रात चांगले योगदान देत असल्याचे ते यावेळी म्हणाले. सहकारी बँक नागरिकांना आपली बँक वाटते. यातील अभिनंदन बँक ही सर्व मानकांवर उत्तम कार्य करीत आहे. अभिनंदन बँकेला सहकार क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल राज्य शासनामार्फत गौरविण्यात आले आहे. ग्राहकांनी या बँकेत तीनशे त्र्याहत्तर पूर्णांक सत्याहत्तर कोटी जमा केले आहेत. बँकेने दोनशे त्रेपन्न पूर्णांक सत्त्याण्णव कोटी रुपयांचे कर्ज वाटप केले आहेत. कर्जाची गुणवत्ता नेट एनपीए हे शून्य टक्के आहे. नेट एनपीए हे बँकेच्या उत्कृष्ट व्यवस्थापनाचे लक्षण आहे. बँक योग्य आर्थिक नियोजनात करून आपल्या ग्राहकांना तत्पर आणि आधुनिक सेवा पुरवित असल्याचे मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले आहे. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते बँकेचे संस्थापक हुकुमचंद डागा यांना शाल, श्रीफळ तसेच सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. बँक परिसरामध्ये अत्याधुनिक सेवा सुविधांसह अभिनंदन बँकची पाच मजली इमारत उभारण्यात आली आहे. या इमारतीचे एकूण बांधकाम क्षेत्रफळ बावीस हजार चौरस फूट आहे. बँकेचे अध्यक्ष विजय बोथरा यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे संचालन प्राजक्ता चौधरी तर आभार संचालक मंडळाचे अध्यक्ष सुदर्शन गांग यांनी मानले आहे.